नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. त्रिमूर्ती कॉलनीमध्ये महानगरपालिका ड्रेनेज विभागानं रस्त्याच्या मधोमध गेल्या 2 महिन्यांपासून खड्डा खणलाय. तो आज तागायत न मुजवल्यानं आज लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी सदर खड्ड्याभोवती रांगोळी काढत हार अर्पण करत महानगरपालिका ड्रेनेज विभागाचा अनोख्या पद्धतीनं निषेध व्यक्त केलाय. यावेळी जयराज पाटील उपस्थित होते. या संदर्भात ड्रेनेज विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत हा खड्डा ताबडतोब मुजवण्याची विनंती मनोज भिसे यांनी केली आहे. दरम्यान येत्या 2 दिवसात सदर खड्डा न मुजवल्यास महानगरपालिका प्रशासनासमोर त्रिमूर्ती कॉलनीतील स्थानिक नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनोज भिसे यांनी यावेळी बोलताना दिलाय. पाहूया.
खड्डा आहे बघा. मग तुम्ही शूटिंग करा रांगोळी काढता इकडे. राजमान सर, ते तिकडं असं वाटतं.
इकडे वर बघा.
नॅचरल घ्या.
नाही, नॅचरल कॅन्डिड घेऊया, कॅन्डिड.
खाली इकडे ये. असं काय करताय इकडे? अरे पान की रे बाळा. अंदर असं बस, अंदर. अंदर असं. तिकडे बघ.
ओके.
ते तू बस रे, उभा बस की कार्यकर्ता आहे. बसायला असते, बसून सांगायला पाहिजे ना. किती फूट खड्डा आहे? साधारण किती फूट खड्डा आहे?
हा.
किती फूट आहे?
साधारण एक 5, 3, 4 फूट आहे.
किती?
चार, चार, चार आहे, चार आहे.
4, 4.5, 4 फूट आहे.
ड्रेनेजच खड्डा आहे म्हणतो.
हा. फोटो काढतो तुम्हाला, सगळं पाठवतो.
मागे त्यांना पाणी पुरवठा साहेब त्याचं शूटिंग घ्या तुम्ही, ते पण करा. थांबा एक मिनिट. हो थांबा जरा, ते महत्त्वाचं. तुम्ही शूटिंग घ्या ते बोलताना. येतो येतो बरं. साहेब, मी मंगलमूर्ती कॉलनीच्या परिसरामध्ये आलो आत्ता. हां, 100 फूट रोडला. मग तिथं महिना झाला खड्डा पडला आहे ते एवढा मोठा, ते अजून का मुजवलं नाही मला काय कळालं नाही. हां, फोटो पाठवतो, पण त्याचे गंभीर दखल घ्या. आणि येणार जाणाऱ्या रोडला साहेब नागरिक असतात, लहान मुलं वगैरे असतात साहेब. हां हां, तेवढं आठवणीनं साहेब तेवढं मुजवा बघा ते खड्डा. ओके. आम्ही आज लोकहित मंचच्या वतीनं, सांगलीच्या वतीनं आम्ही 100 फूट रोड मंगलमूर्ती कॉलनी या परिसरामध्ये आलेलो आहे. गेले महिनाभर झाला हा 5 फूट खड्डा पाडलेला आहे पाणीपुरवठा ड्रेनेज विभागानं. आम्ही ह्या संदर्भात एकदा पाणीपुरवठा ड्रेनेज विभागाकडे एकदा गेलतो. एका क्लार्कला आम्ही सांगितलं की या संदर्भात की या मंगलमूर्ती कॉलनी परिसरात हा खड्डा पडलेला आहे, की या खड्ड्याचं काय झालेलं आहे की हा खड्डा साधारण 5 फूट आहे आणि असंच काढून ठेवलेला आहे की ह्या रस्त्यावर वर्दळ फार असते या रोडला मंगलमूर्ती कॉलनीमध्ये, की नागरिकांची यांना काळजी आहे का नाही. आयुक्त साहेब आपले शुभम गुप्ता साहेब तात्काळ याची दखल घेतात, पण पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना, ड्रेनेज विभागाच्या यांना गांभीर्य का नाही असा आमचा लोकहित मंचचा सवाल आहे की नागरिकांची आपण काळजी केली पाहिजे. लोकहित मंच हा आमचा नागरिकांची काळजी, जिथं खड्डा दिसला नागरिकांचा आम्हाला संपर्क झाला, खड्डा जिथं पडला तिथं आम्ही लोकहित मंचच्या वतीने येतो. हा रोडला तुम्हाला दिसते मंगलमूर्ती कॉलनी परिसरामधला हा किती मोठा खड्डा पडलेला आहे की नागरिकांनी कुठल्या बाजून जायचं, रात्री आपली लाईट जर गेली तर या खड्ड्यात जर एखादा लहान मुलगा पडला किंवा शाळकरी मुलगा पडला तर ह्याला जबाबदार हा पाणीपुरवठा ड्रेनेज विभाग असेल की यांना काळजी का वाटत नाही का अधिकाऱ्यांना की एवढा मोठा खड्डा पडला आहे की नागरिकांना याचा किती भयानक त्रास होतो जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांचा. या रोडला वाहतूक पण असते. आमची लोकहित मंचची मागणी आहे की तात्काळ हा खड्डा 2 दिवसात नाही जर मुजवला तर आम्ही इथले स्थानिक नागरिकांकडून हा खड्डा मुजवणार.
आज काय केलं?
आज आम्ही इथे या खड्ड्याला हार घातलाय आणि रांगोळी अवतीभोवती आम्ही रांगोळी काढून त्या पाणी पुरवठा विभाग आणि ड्रेनेज विभागाचा आम्ही निषेध केला आहे.